राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सध्या सोशल मीडियावर सैराट गाण्यावरील डान्सचा व्हिडिओ मात्र भन्नाट व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये अजित पवार हे भन्नाट डान्स करत असताना तुम्ही पाहू शकता. सैराट चित्रपटातील प्रसिद्ध अशा झिंगाट या गाण्यावर दादांनी ठेका धरला असून त्यांच्या सुसह्य मुद्राही दिसत आहेत. या वरातीत पवार कुटुंबातील अनेक सदस्य देखील दिसत आहेत. खासदार सुप्रिया सुने सुप्रिया सुळे यांनी हा फोटो आणि व्हिडिओ देखील शेअर केले आहेत. मिळालेल्या प्राथमिकनुसार त्यांच्या मुलाचं बहरीन येथे नुकताच विवाह सोहळा पार पडला. जया पवार आणि ऋतुजा पाटील हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. या सोहळ्या सोहळ्यासाठी तब्बल चारशे पाहुणे उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. काही दिवसापूर्वी शरद पवार यांचे नातू आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद शरद पवार गटाचे युवा नेते युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णीचा थाटामाटात लग्न झालं. त्यानंतर आता त्यांच्या दुसऱ्या नातवाचा विवाह चार ते सात डिसेंबर या कालावधीत बहरीन येथे विवाह सोहळा होत आहे.